कौन कौन सी पार्टी से फॉर्म भरा?
उल्हासनगर महानगरपालिका मधील पॅनल नंबर वीस मधून आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेकडून मशाल या निशाणीसाठी एबी फॉर्म भरलेले आहेत आणि नामांकन अर्ज सुद्धा भरलेले आहेत. आणि आमचं पूर्ण पॅनल अनुसूचित जाती, ओबीसी आणि ओपन असं तीन प्रवर्गासाठी राखीव आहे. तिन्ही उमेदवार आमचे स्ट्रॉंग आहेत आणि पूर्ण ताकदीनिशी आम्ही मैदानात उतरलेलो आहोत. आज खूप मोठ्या कार्यकर्त्यांसोबत आम्ही वाजत गाजत इथं फॉर्म भरायला आलेलो आहोत आणि आमचा आत्मविश्वास हा एवढा आहे की आज आम्ही प्रस्थापितांना लढा देण्यासाठी खऱ्या अर्थाने पॅनल नंबर वीस मध्ये मशाल आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना या पक्षाचं निष्ठेने आणि प्रामाणिकपणे काम करतो आहे.
कौन कौन उम्मीदवार है आपके पैनल में?
आमच्या पॅनलमध्ये अ ब क असे तीन तीनच उमेदवार आहेत. पॅनल अ मध्ये जयश्री जानू मानकर, पॅनल ब मध्ये करिश्मा भरत चोलेकर आणि क मध्ये सागर कैलास तेजी असे आमचे तीन उमेदवार आहेत.
कौन से मुद्दों को लेकर आप चुनाव में उतरे हैं?
उल्हासनगरमधील संपूर्ण शहराची घाण, आज उल्हासनगरची संपूर्ण शहराची घाण आमच्या पॅनल नंबर वीस मध्ये येऊन पडलेली आहे आणि प्रस्थापितांनी ती घाण इथं मुद्दामून टाकली की काय, कारण त्याच्यावर काही कमिशन खोरी तर यांनी केलेली नाही, असे प्रश्न आता प्रभागातील नागरिकांना पडत आहेत. संपूर्ण प्रभागामध्ये घाणीचं साम्राज्य आहे, आरोग्य धोक्यात आलेलं आहे, पिण्याचं पाण्याचं संकट आहे, शिक्षण पूर्ण व्यवस्था ढासळलेली आहे. हे सगळे मुद्दे आज एवढे महत्वाचे आहेत की आज पॅनल नंबर मधील वीस मधील नागरिक हे त्रसलेले आहेत, वैतागलेले आहेत आणि कधी कधी इलेक्शन येते आणि कधी कधी यांचा बदला घेतो प्रस्थापितांचा, अशी भूमिका आज नागरिकांची आहे आणि त्या मुद्द्यांना आम्ही नक्कीच वाचा फोडणार आहोत.
पैनल बीस की जनता को क्या अपील करना चाहेंगे?
पैनल बीस की जनता को हम ये अपील करना चाहेंगे कि भाइयों बहनों, पैनल नंबर बीस में अभी तक जो भी नगर सेवक आपने चुन के दिए वो ना आपको पांच साल मिलने आए, ना आपको पांच साल मिले, ना विकास का कोई काम किया, ना कोई मुद्दे या फिर कोई कचरा सफाई या पानी का मुद्दा, कोई भी मुद्दा उन्होंने सुलझाया नहीं है. आज मैं पैनल नंबर बीस की जनता से अपील करूंगा कि नए चेहरों को वो संधि दे, चांस दे और अपने प्रभाग का पूरा रिवोल्यूशन परिवर्तन करे.